नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील बिंजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. तसेच बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा सर्जाबद्दल देखील अपडेट घेऊन आलेलो आहे. भावांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, काल आपला वेगाचा शेवट सर्जा मुंबईमध्ये मथुरच्या गोठ्यावर दाखल झालेला आहे. तर दोन्ही नंदी बिंजोड मैदानासाठी सज्ज झालेले आहे, एवढं तर निश्चित झालेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर ही जोडी पैऱ्यात पळणार आहे का, कशी पळणार आणि कुठे पळणार हे आपण या सविस्तर सांगणार आहोत. तर भावांनो, आताच आपला मथुर चिपळूणमध्ये गेला होता प्रमुख आकर्षण म्हणून कृषी फेस्टिवलमध्ये आणि सर्जा देखील गेला होता कृषी फेस्टिवलमध्ये चिपळूणमधून. अफाट प्रेम मिळालं कोकणवासियांचं, चिपळूणवासियांचं मथुरला आणि सर्जाला. त्यानंतर सर्जा आणि मथुर आता मुंबईमध्ये दाखल झालेल्या एकाच गोट्यावर एकत्रच आहेत मथुरच्या गोट्यावर. त्यामुळे तुम्हाला साहजिकच समजलंच असणार बिंजोडसाठी दोघेही सज्ज झाले. तर भावांनो, बिंजोड मैदान कधी? तर भावांनो, उद्या जे मैदान आहे अकरा जानेवारीचं बोनोली अड्डा, बोनोली फेमस अड्डा आहे. बोनोली बिंजोड शर्यतीमध्ये सर्जा देखील पलताना दिसणार आहे आणि मथुर देखील प- पलताना दिसणार आहे. पण प्रश्न पडला, ही जोडी पळणार का? तर भावांनो हो, फेरा तर शंभर टक्के होणार आहे. म्हणजे उद्या दुपारी आपल्याला एक ते दोन वाजेपर्यंत मथुर आणि वेगाचा शेवट सर्जाचा एक तुफानी फेरा बघायला मिळणार आहे. त्यानंतर दोघांचीही शर्यत बघायला मिळेल, पण त्यावेळी अं, हीच जोडी पळेल की वेगवेगळ्या पायऱ्यात हे अजूनपर्यंत निश्चित नाही, पण फेरा शंभर टक्के निश्चित आहे. मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा ही आपल्याला जोडी उद्या बोनोली अड्ड्यात फेऱ्याच्या रूपात पलताना दिसेल. त्यानंतर एक एक शर्यत नक्कीच होईल, ती कशी होईल वेगवेगळ्या फेऱ्यात की हीच जोडी असेल ते उद्याच आपल्याला समजेल. तर नक्कीच वेगाचा शेवट सर्जा येतोय दोन हजार सव्वीस ही बिंजोड गाजवायला उद्या सज्ज झालेला आहे. जेव्हा रणजित स्वर्गीय रणजित निंबाळकर सर हयात असताना सर्जा मुंबई गाजवत होता बिंजोड शहरात, त्याच्यानंतर आत्ता आपला सर्जा आलेला आहे मुंबईमध्ये मथुरच्या साथीनं. मथुर त्याचा मोठा भाऊ आहे, मथुर नक्कीच त्याला साथ देईल, सर्जाला पुढे आणील मुंबईमध्ये. बघूया उद्या फेरा कसा होईल. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.